करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जर आपण पाहायला गेलो, कोणी काही बोललं की आपल्याला राग येत असतो. आपला कोणी अपमान केला तर आपल्याला तो सहनसुद्धा होत नाही. मग अपमानाचा बदला आपल्याला जरूर घ्यायचा आहे. परंतु समर्थ म्हणाले, काट्याने काटा काढावा परंतु कळोचीने द्यावा. जीवनात आनंदी राहा. लोक बोलणारी आहेत आणि बोलून झाल्यानंतर पुन्हा प्रत्यक्षपणे बघा तीच लोक दुसऱ्यांकडे सांगणारी सुद्धा आहेत. आपल्याला जर कोण बोलणारे असेल, आपल्या आजूबाजूला बघा मित्रपरिवार असतात, त्यांच्यासमोर जर कोणी आपला अपमान केला तर आपल्याला राहवत नाही. आपण त्या ग्रुपमधून बाजूला सरतो आणि नंतर मग आपण विचार करत बसतो, अरे हा असा का बोलला किंवा ही अशी का बोलली. मग आपल्याला राग आल्यानंतर आपण विचार करतो, या व्यक्तीचा, या मुलाचा आपल्याला राग, जो अपमान आहे, आपला अपमान केलेला आहे, त्याचासुद्धा आपल्याला अपमान करायचा आहे. मग सतत आपल्या डोक्यामध्ये तोच विचार असतो आणि त्याच विचारामध्ये आपला देह गुरफटून राहतो. जोपर्यंत पहिलं यश मिळाल्यानंतर तुम्ही स्वस्थ बसू नका. ज्या वेळेला आपण एखादी परीक्षा असते बघा, आता आपलीसुद्धा परीक्षाच आहे, त्यांनी आपल्याला चिडवलेलं आहे, तो आपल्याला बोलून गेलेला आहे, आता आपल्याला उत्तर द्यायचं आहे, आता आपली परीक्षा आहे. मग तसंच पहिलं यश मिळाल्यानंतर तुम्ही स्वस्थ बसू नका. आता आपण अभ्यास केला, आपल्याला उत्तम प्रकारे मार्क मिळाले, ऐंशी टक्के मिळाले, नव्वद टक्के मिळाले, मग शांत बसू नका. दुसऱ्या प्रयत्नात जर अपयश आले तर संपूर्ण जग म्हणेल की पहिलं यश तुम्हाला केवळ नशिबाने मिळालेलं आहे. बरोबर की नाही? जर आपण पहिल्या परीक्षेत पास झालो, तो लोक विचार करतील, अरे उत्तम प्रकारे मार्क मिळाले. पण जेव्हा दुसऱ्या प्रयत्नात, दुसऱ्या परीक्षेत जर आपण नापास झालो, कमी मार्क मिळाले, तर लोक तोंडावर बोलणारी सुद्धा आहेत. पहिल्या परीक्षेत तू दुसऱ्यांच्या बघा पेपरावर अवलंबून होतास, दुसऱ्यांचा पेपर उतरवून लिहिलंस आणि प्रत्यक्ष तुला हे मार्क मिळाले आणि आता ही तुझी अवस्था. शेवटी अपमान केला. आता आपला पेपर, आपण किती अभ्यास केलेला आहे, आपण किती प्रयत्न केलेले आहेत, हे आपलं आपल्यालाच माहिती. मग जीवनामध्ये आनंदी राहायचं आहे, जीवनात समाधानी का? प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. अपमान जर कोणी करत असेल ना, तर अपमानाचा बदला प्रत्येक प्रकारे कसा घ्यायचा? समर्थ म्हणाले की आयुष्याच्या घडामोडीत जुने मित्र नेहमी सोबतीला ठेवत जा. कारण का, जसं जुनं ते सोनं हाच विचार करतो ना, परंतु एखादी गोष्ट बाजारात नवीन आली की ती वस्तूला आपण जास्त भाव देतो, किंमत देतो. मग त्या नवीन वस्तूला आपण जवळ घेतो आणि जुनी वस्तू आपण फेकून देत असतो. परंतु नवीन मित्राला तुमची भूमिका माहीत नाही ना, आणि जुन्या मित्राला तुमचा इतिहास संपूर्णपणे माहीत असतो. जीवनात पैसा कसाही मिळू शकतो, कधीही मिळू शकतो, पण आपल्या हातून गेलेली एकदा वेळ आणि व्यक्ती पुन्हा मिळवता येत नाही. आपण बघा, पैसा आज आहे तर उद्या नाही हो, उद्या आहे तर आज नाही आहे. पण सेकंद सेकंद बघा आपल्या नजरेसमोरून चाललेला आहे. आपण विचार करतो की हे काम उद्यावर सोपवू, परंतु असे उद्यावर सोपवता सोपवता संपूर्ण महिना कसा निघून जातो, वर्ष कसे सरून जातात, आपलं आपल्यालाच कळत नाही. मग निघून गेलेली वेळ पुन्हा आणता येत नाही आणि व्यक्तीसुद्धा जीवनामध्ये पुन्हा मिळवता येत नाही. विचार करा, कारण मानवी नात्यामध्ये जर सर्वात मोठा शत्रू कोणी असेल तर तो आपला गैरसमज आहे. आपल्यातला गैरसमज आपण बाजूला सारला पाहिजे. आपल्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असलं पाहिजे, हसणं असलं पाहिजे, कारण आयुष्यातील अनेक गोष्टी सहजपणे मिळू शकतील. जर आपल्या चेहऱ्यावर बघा हास्य नसेल, चेहरा आनंदी नसेल, सर्व काही प्राप्त झाल्यानंतरसुद्धा बघा, प्रत्यक्षात सर्व पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, तरीसुद्धा चेहऱ्यावर आनंद नाही आहे. मग उपयोगाचं काय? आपण विचार करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फोर व्हीलर गाडी, बंगला, एवढी मोठी प्रॉपर्टी, भांडवल सर्व कसं काय प्राप्त झालं आणि आपल्या वाटेला तर फक्त सायकल आहे. मग आता बदला तर घ्यायचा, परंतु बदला कुठला? समर्थ म्हणाले त्याच्या वाटेला एवढं प्राप्त झालेलं आहे ना, मग आपण कमजोर का? आपल्याला सुद्धा दोन हात दोन पाय दिलेले आहेत. त्याने जेवढं कष्ट केलेले आहेत तेवढी त्याची शिल्लक आणि पुण्याई होती म्हणून त्याला मिळाले. आपण नशिबाला दोष देणं बंद करू, पण प्रत्यक्षात आपण आपल्या कार्यामध्ये तत्पर राहू. समर्थ म्हणाले आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. आपले कर्म काय आहेत? कर्म उत्तमाचे असले पाहिजे, चोख हवेत, कारण प्रत्यक्षात तेवढं आपल्याला साध्य करण्यासाठी सुद्धा मेहनत घ्यावीच लागणार आहे, प्रयत्न करावेच लागणार आहेत आणि कष्ट केले तर नक्कीच आपल्याला त्याचं फळ प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर की नाही? जीवनामध्ये सुख आहे, दुःख आहेत, पण आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो तर प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यानंतर तुटली जाते, परंतु यश ही एक अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावरच मिळत असते. आता विचार करा, आपण नवीन सायकल घेतली, नवीन गाडी घेतली, कुठेतरी आपण पहिला बघा बॅलन्स नाही झालं तर आपण आपल्याला कळत नाही की आपण स्पीडमध्ये चाललेलो आहोत का गिअर कुठे टाकायचं. एखाद्या वेळेला आपण कुठेतरी ठोकून मोकळे होतो, मग नंतर आपल्याला कळतं अरे नाही, आपली इथे चूक झाली, बरोबर की नाही? पण प्रत्यक्षात आपल्याला पाहायला हवं, जीवन आयुष्य सहजासहजी मिळत नाही. आयुष्य तर आपण जगतच राहतोय, पण आयुष्य जगण्याची खरी मजा तर आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत जगण्यात असते. विचार करा, आपल्यासोबत जर कुणी नसेल आपल्याला राहायला घर आहे, बंगला आहे, पैसा आहे, परंतु जर बोलायलाच कोणी नसेल तर जगण्याला अर्थ आहे का हो? आपले सुखदुःख शेअर करायला आपली बघा जे तोंडातून निघणारी वाणी आहे, शब्द आहेत, ते ऐकायला कोणीतरी हवेत का नको? नक्कीच ना. म्हणजेच समोर कोणीतरी आपलं ऐकून घेणारी व्यक्ती हवी. ज्याप्रमाणे जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाटांचा शोध पण लागत नाही. आपण जीवनात स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे आपण नाकारत असतो. रस्ता कुठलाही असो, आपल्याला मार्ग बघा त्या रस्त्यावर चालताना आपोआप मार्ग आपल्याला मिळत असतात. परंतु आपल्याला ठरवायचं आहे की आपला शेवटचा पॉईंट कुठे आहे, आपल्याला कुठे पोहोचायचं आहे. जर आपण मुंबईपासून निघालेलो आहोत आणि आपल्याला कोल्हापूरला जायचं आहे किंवा पुण्याला जायचं आहे किंवा सांगलीला जायचं आहे किंवा सज्जनगडला जायचं आहे, ठरवलं गेलं पाहिजे ना. आपण निघालेलो आहोत, पण कुठल्या बसमध्ये बसायचं आहे, कुठल्या ट्रेनमध्ये बसायचं आहे हेच जर माहीत नसेल तर शेवटी वेळसुद्धा व्यर्थ, मग प्रवास करायला सुद्धा मजा येणार नाही. शेवटी पश्चाताप करण्याची वेळ येईल. म्हणून प्रत्यक्षात समर्थन उत्तमाचा भाग दिलेला आहे की स्वार्थ आणि मोठेपणा जर सोडला ना तर माणसाला आनंद घेताही येतो आणि देताही येतो. फक्त प्रामाणिकपणे आपलं काम आपण स्वतःहून केलं पाहिजे. स्वार्थ आणि मोठेपणा जीवनामध्ये का सांगितलं? दोन गोष्टी, आपण स्वार्थी नसावं आणि आपल्यातला मोठेपणा आपल्याकडे आहे म्हणून आपण मोठेपणा बाळगत असतो. अहो आपण तर काही घेऊन जाणार नाही आहोत, जे काय आहे ते इथेच सर्व सोडून जाणार आहोत. मग आपण एवढं स्वार्थी का राहायचं? आपण एवढा मोठेपणा का दाखवायचा? अहो आहेत आपल्या बोटामध्ये पाच बोटात पाच अंगठे आहेत, ब्रेसलेट आहेत, चैन आहेत, पण लोकांनी माझ्याकडे पाहावं या दृष्टीने जर आपण पाहत आहोत, बघा आपण दाखवत असतो सर्वजण, तर त्याचा उपयोग होणार नाही. लोक बोलणारी आहेत, मग ते बोललं, जी लोक बोलणारी आहेत त्यांचं बोलणंसुद्धा आपल्याला सहन होत नाही.
कारण आपल्याला असं वाटतं की आपल्या या देहाला कोणीतरी विचारावं. मग विचारणार कधी? जेव्हा आपली कीर्ती उत्तमाची असेल तेव्हाच. म्हणून समर्थ म्हणाले ना, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आपला अपमान कोणी करत असेल, पुन्हा समर्थाने सांगितलं, सडेतोड उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. म्हणजेच काय, त्यांनी प्रश्न केलेला आहे, आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. परंतु अशी उत्तरं देता आली पाहिजेत की त्यांच्या मनाला सुद्धा दुखावणार नाही. हसत खेळत आपण आयुष्य जगलं पाहिजे. कुणाला बोलून किंवा कोणाला टोचून जर आपण बोलत असू तर आयुष्यातून ती व्यक्ती कधी निघून जाईल आपल्याला सुद्धा कळणार नाही. आपण विचार करू, अरे कालपर्यंत ही माझ्यासोबत होती आणि आज अचानक काय झालं? अचानक नाही कधी होत. एखादा शब्द जर त्या व्यक्तीच्या मनाला लागला ना, आपण फक्त आपल्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की त्या व्यक्तीने माझ्या मित्रांसोबत माझा अपमान केला होता, त्याला माझं हे उत्तर देणं गरजेचं आहे. मग शेवटी काय झालं, आपण सुद्धा बोलून गेलो, परंतु त्या व्यक्तीला, त्या मित्राला इतका राग आला की त्यानं आपल्याशी बोलणंसुद्धा बंद केलं. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण उत्तम प्रकारे आनंदी आणि समाधानी कसं राहता येईल हे पाहता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.